नमस्कार, राम राम सगळ्यांना. ऊसाचे पीक घेण्यापासून ते साखर बनण्यापर्यंत आणि साखर कारखान्यामध्ये साखर बनल्यानंतर ती आपल्या घरापर्यंत पोहोचायपर्यंत याच्यामागे हजारो लोकांचे मेहनतीचे हात असतात. साखर हे फक्त उदाहरणच झालं. इतर जे जीवनोपयोगी आपल्या वस्तू असतात, जीवनाला ज्या उपयोगी पडतात त्या वस्तू, त्या वस्तूंसुद्धा असंच आहे. प्रत्येक वस्तूंमागे मेहनत आहे, शेतीमध्ये मेहनत आहे. आपल्यापर्यंत भाज्या, फुले, फळ हे येईपर्यंत अनेक लोकांची मेहनत त्याच्यामागे असते. जगण्याची स्पर्धा मागच्या वीस एक वर्षापासून अतिशय तीव्र झालेली आहे. तीस एक वर्षापूर्वीचा काळ जो होता तो एवढा काही धावपळीचा नव्हता. शांतता होती जीवनामध्ये, विचार करण्यासाठी वेळ मिळायचा. आज ती परिस्थिती नाही आहे. शाळेच्या विद्यार्थ्यापासून ते नोकरदार व्यक्ती असो किंवा शेतकरी असो किंवा इतर जे लोक काम करून पैसा कमवतात त्यांच्या मागे अत्यंत तणाव निर्माण झालेला आहे आणि वेळ कोणाकडेच नाही आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी. तसा तर वेळ एकमेकांना सामाजिक सुरक्षितता ही प्रत्येकाला वाटायला हवी, पण जीवन धकाधकीचं झालं आहे. आता काय भाष्य करू त्याच्यावर, सामाजिक सुरक्षिततेवर? प्रत्येकाला स्वतःच मेहनत करावं लागते, स्वतःच अर्थार्जन करावं लागतं आणि ही जबाबदारी असते त्याच्यावर. त्याच्यामध्ये अनेक अडचणी असतात. त्या अडचणी पार करून आपलं जीवन यशस्वी करावं लागते. असो, हा सगळा विषय आहे. तर थोडंसं निरीक्षण आपण केलं पाहिजे. आपल्याला ज्या सेवा सुविधा मिळत आहेत आणि जे स्वतंत्र जीवन आपण जगू शकत आहोत त्याच्यामागे कोणाचे ना कोणाचे तरी हात आहेत, कोणाचे ना कोणाची तरी मेहनत आहे, त्याचा आदर आपण केला पाहिजे. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.